नमस्कार, मी doctor Sharda, Durvankur Ayurved and Fertility Center मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुर्वेदीय बालसंस्कार या पुस्तकाविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. खरं तर प्रत्येक आई बाबांना वाटत असतं की आपलं बाळ सुसंस्कारी, तेजस्वी, बुद्धिमान, शारीरिक व मानसिकदृष्ट्या सुदृढ असं असावं. परंतु आजच्या धकाधकीच्या, नोकरीच्या ताणतणावाच्या आयुष्यामध्ये हे सर्वच गुण आपल्या एका बाळामध्ये आणणं शक्य आहे का? तर खरंच शक्य आहे. असं जर पुस्तक तुम्ही वाचलं तर प्रत्येकाच्या घरी संग्रही असावं असं पुस्तक आहे आणि तुमच्या बाळाच्या बालसंगोपनामध्ये हे पुस्तक नक्कीच मैलाचा दगड ठरेल असं मला वाटतं. कारण मी माझी पण मुलं वाढवताना मला आलेले अनुभव सुद्धा या पुस्तकामध्ये लिहिलेले आहेत. सध्याच्या काळात नैतिकतेचं ढासळत चाललेलं मूल्य, चंगळवादी मनोवृत्ती, इंग्रजी भाषेचा प्रभाव, त्याच्यात आपल्या बाळाला स्पर्धेत टिकवून ठेवायचं आहे, मुलांना स्तोत्र व मंत्रोपचाराचं महत्व, वाढदिवस नेमका साजरा कसा करावा, बाळांना जर आजार झालं म्हणजे काही बाळ आजारी पडलं तर त्याला घरगुती उपाय कसे करावे, तर अगदी बाळाचं लग्न होईपर्यंतचे सर्व गोष्टी मी याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. तर मला असं वाटतं की प्रत्येकाच्या घरी हे पुस्तक असावं. थोडक्यात काय तर जाणूया महत्त्व बालसंगोपनाचे, घडवूया तेजस्वी भविष्य बालकाचे. जर तुम्हाला हे पुस्तक ऑर्डर करायचं असेल तर आपल्या 879300400400 या नंबरला तुम्ही संपर्क करा. आम्ही तुम्हाला कुरिअर करून तुम्हाला घरपोच सेवा देऊ शकतो. धन्यवाद.